मी श्री karanjohar यांना विनंती करतो की आपल्याला त्या पोडियमवर जाऊन मॅडम सांगतील त्यावेळेला तुमचा हात त्यावर ठेवायचा आहे, सो that या लोगोचं अनावरण एका खास पद्धतीने इथे होणार आहे. उषा काकडे प्रोडक्शन्स ते आपली ऑफिशियल अनाउन्समेंट करतायत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उषा काकडे प्रोडक्शन्स. अत्यंत ड्रामॅटिक पद्धतीनं या लोगोचं अनावरण झालेलं आहे. सो you can imagine की एखादं प्रोडक्शन हाऊसची सुरुवात इतकी उत्तम झाल्यानंतर त्यांचे पुढचे मनसुबे कसे असतील.
नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता बँड्राच्या ताज लँड्स हॉटेलमध्ये आहेत आणि माझ्याबरोबर आहेत उषा काकडेजी. उषाजी, तुमचं तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो, तुम्ही तुमचं स्वतःचं चित्रपट निर्मिती संस्था सुरू केली आहे आज, उषा काकडे प्रोडक्शन. अतिशय भव्य दिव्य असा सोहळा झालेला आहे. करण जोहर आलेले होते आत्ता इथं आणि तुमचा पहिला सिनेमा हा मराठी आहे, ह्याचा मला जास्त आनंद झालेला आहे. काय सांगाल, हा पहिला चित्रपट आपला मराठीच असावा?
आपण मराठी लोकच खाली आहे बघ.
बर.
आणि आपण त्याच त्याच व्यक्तींना रिपोर्ट म्हणजे त्याच त्याच व्यक्तींना रिपीट करतो.
बर.
तर मला असं कुठेतरी वाटतंय की नवीन लोकांना पण त्यांचं टॅलेंट जास्त आहे, त्यांनाही आपण पुढे घेऊन जाऊयात ना.
बर. बर. ओके.
आणि आपल्याला खालचा दर्जा नकोय, मराठीला कुठेतरी आपल्याला उंच ठिकाणी नेऊन ठेवायचंय.
बर.
आणि म्हणूनच मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं आणि खरंच खूप छान पद्धतीने मी जेव्हा करण जोहरजींना फोन केला आणि मनीषला, तेव्हा त्या म्हटले उषाजी बिंदास करो, हम तुम्हारे पीछे.
बरोबर.
म्हणजे त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला मदत केली आणि गायडन्स दिला.
बरोबर. नाही, आणि त्यामुळे करण जोहरना बोलावल्यामुळं वेगळीच उंची प्राप्त झाली या सगळ्या ह्याला. हे तुमच्या पहिल्यापासून मनात होतं?
हो, म्हणजे होतं मनात, पण आत्ता आत्ता असं जास्ती वाटलं की नाही आता इन्व्हिटेशन देऊनच टाकावं.
ओके.
<laughs>
बरं, मला एक सांगा, तुमची सिनेमाची आवड केव्हापासून जी आहे, कारण त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी 18 वर्ष झालं गेली रिअल इस्टेटचा बिझनेस करतीच आहे.
बर.
माझा स्वतःचा एक NGO मी केलाय, 10 वर्ष झाले त्याला, ग्रॅव्हिटस फाउंडेशन नावाने.
बर. बर.
आणि मग नंतर असं जेव्हा हे सगळे फिल्मी लोक माझ्या मैत्रीण मैत्रीणच आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे बघून प्रत्येकजण, अगं उषा तू एक पिक्चर प्रोड्यूस करायला पाहिजे, आम्हाला घ्यायला पाहिजे.
ओके. बर.
तर म्हटलं ठीक आहे, करूयात आपण एक.
ओके.
हां, त्या दृष्टीने आता तेजपाल हे आत्ता दिग्दर्शक म्हणजे मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून की नाही तुम्हीच करायचं.
त्या दृष्टीने केलं. आणि पहिलाच बरोबर. आणि आता तुम्ही पहिलाच विषय जो निवडलेला आहे तो प्रेमाचा निवडलेला आहे आणि असं आता सांगण्यात आलं की ही सर्वात सुंदर अशी प्रेम कहाणी असणार आहे. थोडं त्याच्याबद्दल सांगा की पहिलाच विषय प्रेम असा का निवडावा वाटला तुम्हाला?
कारण आजकाल तीच जास्त स्टोरी चालती, लव्ह स्टोरी, म्हणून असं वाटलं.
बरोबर.
पण ही लव्ह स्टोरी जी आहे ही अतिशय वेगळी आहे.
बर
म्हणजे तुम्ही सिनेमा थिएटरमध्ये लागल्या लागल्या बघायला जाल असा हा तुम्हाला रिपोर्ट येईल आणि तुम्ही जाऊन बघाल.
बर ओके. आणि तुम्ही ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी काही आपल्या चित्रपटसृष्टीचा अभ्यास केला, कोण चांगलं काम करतंय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, 3 वर्ष मी सर्च केलं.
वा, बर
मी साऊथला गेले, साऊथच्या इंडस्ट्रीला विचारलं, मग त्यातले काही नको म्हटले.
बर बर
मग मी करण सरांना विचारलं, ते म्हणले करा, उलट चांगलं तुमच्या डोक्यात आले तर करा ना, का नाही म्हणताय.
हा बर बर
त्याच्यानंतर मग मी परत साऊथला गेल्यानंतर रामचरण याला विचारलं आणि तोही मला म्हणला मलाही आवडेल मराठी करायला.
बर बर बर
म्हणजे आता जो इंटरेस्ट बॉलिवूडवाले मराठीत दाखवायला लागले तो अतिशय चांगल्या पद्धतीचा वाटायला लागला.
हा बरोबर. स्वतः karanjohar यांना तुम्ही कधी विनंती करणार आहेत का त्यांनी एखादा मराठी सिनेमा तुमच्या प्रोडक्शनसाठी डिरेक्ट करावा?
अजून तरी तसं काही बोलणं झालेलं नाही आमचं.
बर
आज मी लॉन्चिंगला फक्त त्यांना इन्व्हाइट केलं.
बर बर. भविष्यात तसं घडेलही, नेव्हर नो.
<laughs>
पण मला एक सांगा, ह्याची टीम कशी निवडलीत तुम्ही, तेजपाल किंवा इतर कलाकार सगळे?
हां, मी पाहिलं की ते येत होते माझ्याकडे, मला स्टोरी सांगायचे आणि म्हणायचे की असं, कारण ते नागराज मंजुळेंकडे कामाला होते मला वाटतं.
बरोबर. ओके.
आणि इनफॅक्ट नागराज मंजुळे आणि मी एक फिल्म पण करणार आहे पुढची करणार आहोत.
हा, करणार आहात? अरे वा. बर. तर मला अगदी शेवटचे दोन प्रश्न. आता तुमचं प्रोडक्शन हाऊस तर सुरू झालेलं आहे, आज पहिली अनाउन्समेंट केली आहे, हे कधीपासून शूटिंग सुरू होतंय ते सांगा.
शूटिंग आमचं ऑलरेडी थोडं प्रमाणात सुरू झाले आणि मला खात्री आहे की 4 ते 5 महिन्यात शूट होईल.
बर बर, म्हणजे ह्याच वर्षी रिलीज होईल?
हो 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 हो, Yes, तोपर्यंत दुसरा तयार असेल.
बर, end of this year. Okay. आणि भविष्यातले तुमचे प्लॅन्स काय असणार आहेत, कशा पद्धतीच्या तुम्ही फिल्म्स करणार?
आम्ही चांगला संदेश देणाराच फिल्म आम्ही बनवणार, की समाजाला एक चांगला संदेश जाईल या हिशोबानेच आम्ही करणार आहोत.
बर, ओके. बर बर. आणि फक्त मराठी का हिंदी सुद्धा करणार आहात?
हिंदी पण, नॉट, हो, दोन्ही भाषातले.
ओके, दोन्ही भाषातले. ओके, बर. आणि फक्त सिनेमा का टेलिव्हिजन किंवा वेब सिरीज कडेही तुमचं लक्ष जाईल?
मला पहिलं मराठीला थिएटर रिलीज करायचेत मूवी आणि अशा प्रमाणात करायचेत की फुल हाऊस झालं पाहिजे.
बरोबर. आणि तुमचं कन्स्ट्रक्शनचा मोठा बिझनेस आहे, ते मोठं तुमचं काम आहे, कसा वेळ देणार आहे ह्याच्यासाठी तुम्ही?
ती माझी टीम पण आहे. देणार ना, का नाही देणार.
बर, तुमची आवड आहे ही सगळी.
आता मोठंच व्हायचंय आणि आवडच आहे आतून, त्यामुळे आपण मराठी मराठी लोकांना पुढे आणायचं, त्यामुळे हा एक मोठा प्रयत्न आहे. आणि याला करण सर आणि मनीष मल्होत्रांनी जी एकदम येस म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हटल्यानंतर अजून मोटिवेट मिळालं.
कोणत्या मराठी कलाकार आणि दिग्दर्शकांबरोबर तुम्हाला काम करायचंय भविष्यात?
बरेच जण आहेत, पण मी आत्ता नाव नाही सांगणार.
बर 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 ते पुढच्या मुलाखतीत सांगा तुम्ही. उषाजी, तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही पदार्पण करताय, असेच चांगले चांगले चित्रपट घेऊन तुम्ही आमच्या पर्यंत पोचाल आणि आमचं मनोरंजन कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
100% तुम्हाला मनोरंजन होईल जर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहिला तर. घरात बसून पॉपकॉर्न खावत तुम्ही नेटफ्लिक्सवर बघितलं तर त्याचा काही उपयोग नाही.
हा, त्यामुळे तुम्ही तसेच फिल्म बनाल की लोकांनी थिएटरमध्ये येऊन बघावे.
मध्ये येऊन बघा.
धन्यवाद उषा.
Thank you.